पवनपुत्र मित्र मंडळ आणि रेसिडेन्सी आणि पवनपुत्र सोसायटी उत्सव समितीच्या वतीने तुमचं सहर्ष स्वागत करतो. बघा, आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील, तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग, असं खडकावून सांगणाऱ्या आणि समाजाला जागृत करणाऱ्या आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण दरवर्षी अगदी जल्लोषात साजरी करतो. यावर्षी देखील 134वी जयंती आपण धूमधडाक्यात, आनंदात आणि जल्लोषात साजरी केली. त्याच अनुषंगाने आपण हा कार्यक्रम घेऊन आलो आहोत. आकाश खाजेकर प्रस्तुत भीम जल्लोष 2025.
Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Trisaran Panchasheel. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. अहो, एक जन्म काय हजार जन्म झाले, एक जन्म काय हजार जन्म झाले, तरी भीमरायांचा नाद कधी सुटणार नाही. जरा जोरदार टाळ्याने आमच्या सर्व कलाकारांचे स्वागत.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा.
हॅलो, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सुंदर अशा गीताला. बघा, गौतम बुद्ध यांच्या विचारांनी प्रेरित झालेले आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनमोल असा संदेश आपल्याला देऊन गेले. बघा, जर तुमच्याकडे दोन नाणी असतील, जर तुमच्याकडे दोन नाणी असतील, तर एका नाण्याची भाकर घ्या आणि एका नाण्याचं पुस्तक घ्या. बघा, एका नाण्याची भाकर घ्या आणि एका नाण्याचं पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवेल, भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. असं उदात्त विचार असणारे आपले महामानव जरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या.
बुद्ध हवा, त्यानं दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
प्रभा म्हणाली, आहो पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. आग चांदाची, बाय बाय चांदाची, त्या चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
सफेद साडीवर सफेद खडचोळी, आग घेऊन आली ती गगनाची भोळी. आग सफेद साडीवर सफेद खडचोळी, घेऊन आली ती गगनाची भोळी, घेऊन आली ती गगनाची भोळी. ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली, ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली. अगं चांदाची, बाय बाय चांदाची, त्या चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. हा.
चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
साई म्हटल्याने मनाला शांती मिळते, नक्कीच मिळते, पण जय भीम म्हटल्याने माणसाला माणुसकी कळते. म्हणून ना जय भीम हे म्हटलंच पाहिजे. जरा मोठ्याने बोला, जय भीम. हा, थोडासा जरा चाराने आठाने कमी पडले ना, बरं जरा जोरदार जय भीम. ये बा.
अशी मधुर मंजुळ वाणी, ऐका रमाईची कहाणी. अशी मधुर मंजुळ वाणी, ऐका रमाईची कहाणी. बागे घरात नेमान हो, बागे घरात नेमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान.
आणि बघा, ना सुरी ठेवत ना पिस्तूल ठेवतो, ना सुरी ठेवतो ना पिस्तूल ठेवतो. जय भीमचा मुलगा आहे, मनात फक्त जिगर ठेवतो. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, असाच अंधकार आपल्या दलित समाजासाठी अंधकार झालेला आणि तो सूर्य उगवला. 14 एप्रिल 1891 साली तो सूर्य उगवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आपल्या भीमरावांचा जन्म झाला. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं मिळवायचं यासाठी लढा द्यायचा, कसा लढा द्यायचा हे शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं मिळवायचं, कसं लढायचं हे शिकवलं. तर आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी कोणाविरुद्ध आपला हक्क मिळवण्यासाठी कोणाविरुद्ध लढायचं हे शिकवलं.
नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है तो दर्द मंदों का कलेजा भी दहल जाता है. उनके गम में उनके गम में हर इंसान बहाता है आंसू. अरे मोम क्या चीज है, ये पत्थर भी पिघल जाता है. सोनियाची उगवली सकाळ हो, आपण इथे असल्याची पावती द्यायची आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या, आपल्या बापाची द्यायची, लोकांना कळायला पाहिजे. सोनियाची उगवली सकाळ हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. सोनियाची उगवली सकाळ हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ.
किती भीमाच्या सांगाव्या त्यानं समाज सुधारला, काळरानाला सुगंध आला, काट्या फुलांनी मोहरला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यानं समाज सुधारला. हो, किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यानं समाज सुधारला.
33 कोटी जर देवदेवता असते, अस्तित्वात असते 33 कोटी देवदेवता, तर छत्रपती शिवाजी महाराजांना हातात तलवार घेऊन स्वराज्यासाठी लढावं लागलं नसतं आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समानतेसाठी झटावं लागलं नसतं.
मन गहिवरलं खुलून बहरलं, मन बहिरलं खुलून बहरलं, पतूर आले आज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. गुणी गुणांचा राजा दिनाचा, गुणी गुणांचा राजा दिनांचा, काठीन संसार साज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ.
गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच. बघा, बाबासाहेब आंबेडकर होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर राहून सुद्धा, वर्गाच्या बाहेर राहून सुद्धा या संपूर्ण भारताला संविधान देऊन गेले. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ओवी ही जात्यावर भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर, भीमने ठेवली कधी सुपारी दातावर. पहा आजचे पुढारी बसती दारू गुटख्यावर, पहा आजचे पुढारी बसती दारू गुटख्यावर.
आजी आजी म्हणायची उभी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
दलितांना न्याय मिळवून देण्याचं व्यसन होतं, माणसाला माणुसकी शिकवण्याचं व्यसन होतं, बरोबर की ना? संविधानाचं व्यसन होतं आणि हे व्यसन त्यांनी जोपासलं म्हणून आज भारत संविधानाच्या हक्कावर, संविधानाच्या न्यायावर आज अग्र. नाचून मोठे होऊ नका तर शिकून मोठे व्हा. खरंच आपण बरोबर बोलले साहेब, आपण वर्षभर वाचतो आणि एकदाच नाचतो आणि समोरच्याला पण नाचवतो, बरोबर आहे ना? जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि जाधव साहेबांचं पण देखील कौतुक करावं असं वाटतं. शाहू फुले आंबेडकर हे फक्त एका जातीचे नव्हते बघा. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज एका जातीचे नव्हते, मात्र एका विचाराचे होते. आणि हाच विचार आपल्याला एकत्रित येऊन, तो जातीभेद न मानता एकत्रित येऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे संविधान, बघा हा संविधान फक्त भारतात नाही चालत, तुम्हाला माहिती असेलच, भारतात नाही चालत तर अवघा राष्ट्र या संविधानाचा मान सन्मान ठेवतो. बाबासाहेब आंबेडकरांनी कष्ट झिजले, झिजावं लागलं, सहन करावं लागलं, संघर्ष करावा लागलं. त्या संविधानावर प्रश्नचिन्ह जेव्हा उद्भवतो ना तेव्हा इथं कुठेतरी लागतं. खरंच आज खरंच जाधव साहेबांनी खूप छान पद्धतीने सांगितलं, जेवढं तुम्ही वाचाल, जेवढं तुम्ही शिक्षणाचा आधार घ्याल तेवढं तुम्ही मोठे व्हाल. आणि हाच संदेश आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी आपल्याला दिलेला आहे. आणि या
भीमाचा संसारी असं टिपूर चांदण, असल मस्त नांदन, भीमाचा संसारी असं टिपूर चांदण, भीमाचा संसारी असं टिपूर चांदण,
भीमाचा संसारी असं टिपूर चांदण, भीमाचा संसारी असं टिपूर चांदण.